जळगाव महानगरपालिकेचे शिवसेनेचे माजी नगरसेवक अनंत उर्फ बंटी जोशी यांनी आपल्या घरी गडपास घेऊन केल्याची एक ऑगस्ट रोजी रात्री आठ वाजता उघडकीस आली आहे या घटनेमुळे जळगाव शहरात खडबड उडाली असून सदर घटना उघडकीस येताच नातेवाईकांनी अनंत उर्फ बंटी जोशी यांना तत्काळ जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात यावेळी दाखल केले मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मृत घोषित केले दरम्यान आत्महत्येचे कारण अद्याप अस्पष्ट आहे माजी नगरसेवक अनंत जोशी यांच्या आत्महत्येची बातमी नेत्यांनी यावेळी जिल्हा सामान्य रुग्णालयात धाव घेतली माजी नगरसेवक नितीन लड्डा यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे नेमकं ते काय बोलले आहे ते जाणून घेऊयात गेल्या एक महिन्यापासून तो सकाळी आणि संध्याकाळी नियमितपणे माझ्या हो ऑफिसवर यायचा परंतु काहीचा उदास असा असायचा परंतु उदास का होता याच्या संदर्भात मी विचारणा केली तर त्याचा असा कुठलाही त्रास नव्हता कुठला आर्थिक त्रास नव्हता शारीरिक त्रास नव्हता किंवा मानसिक त्रास नव्हता परंतु काही खिन्न खिन्न असा राहायचा आणि सातत्याने मी त्याला सांगायचो की तुझं मन लागत नसेल तर तू रोज येत ऑफिसला आणि त्याप्रमाणे तो रोज सकाळी हो, एक दहा साडेदहाला फोन करून यायचा की भाऊ तुम्ही आलात का तर म्हणतो हो तुम्ही यायचा साधारणतः एक दीड वाजेपर्यंत एक वाजेला मुला लहान मुलगा त्याचा सा सात वर्षाचा त्याला शाळेतनं घेऊन जाण्यासाठी तो एक वाजता म्हणायचा की मी जातो मुलाची शाळेला सुट्टी झाली आणि पुन्हा संध्याकाळी यायचा दोन तीन तास बसायचा परंतु असं काही त्याच्या मनात चाललेलं असेल त्याची यचकींची काही कल्पना आली नाही आणि निश्चितपणे खूप एक चांगलं व्यक्तिमत्व आज आपल्याकडे निघून गेलं Hello guys, please like, comment and subscribe our channel.